सो हे गाय, श्री स्वामी समर्थ. आजचं आपलं शूट आहे घरोघरी मातीच्या चुली सिरियलचं. सो सकाळी जायसाठी मी पकडली बस. बसमध्ये उभा राहायला सुद्धा जागा नव्हती, तरीसुद्धा एक छोटासा टेक घेऊन मी पोचलो शूट लोकेशन म्हणजेच आधी अंकित बंगलोला, जिथे होतं घरोघरी मातीच्या चुलीचं सेट. सेटवर गेल्यावर मला भेटला अभि. अभिला भेटल्याच्या नंतर मी बघितलं आज पोलीस स्टेशनचा सीन होता आणि एक लग्नाचा सीन होता. असे दोन सीन आज शूट होणार होते. सो त्यानंतर आम्हाला दिले रूम. रूमवर जाऊन आम्ही केलं चेंज. चेंज केल्यानंतर बघितलं लग्नासाठी असा पूर्ण सेटअप रेडी होता. सगळीकडे फ्लावर डेकोरेशन्स वगैरे होते आणि पूर्णपणे लग्नाचा सुंदर असा माहोल सेटिंग टीमने क्रिएट केला होता.
उठाने के लिए हमारे पास इतना आदमी है नहीं, नहीं तो कंपनी को बुलाओ.
त्यानंतर आमचा पोलीस स्टेशनचा सीन झाला. सीन कसा शूट होतो ते तुम्ही बघा. आज अतुल कांबळे सर आमच्यासोबत आहेत. हे आमच्यासोबत सीनमध्ये होते आज आणि त्यांची डायलॉग डिलिव्हरी, व्हॉईस आणि कॉन्फिडन्स आणि ॲक्टिंग पण खूप छान होती. त्यांच्याकडनं पण दोन गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या. आणि हा टेक झाल्याच्यानंतर आम्ही गेलो जेवायला. जेवणात वालाची भाजी, वरण भात, बटाट्याची भाजी, सलाड, चपाती असं सगळं जेवण होतं. त्यात वालाची भाजी तर खूपच उत्तम होती. त्यानंतर सौमित्र सरांचे पोलिसांसोबत सीन होते. ते सीन झाले आणि ते सीन झाल्याच्यानंतर एकीकडे रील शूट चालू होतं. सो ते रील शूट काय होतं स्टार प्रवाहाचं ते तुम्ही बघा. अशा प्रकारे यांचं रील शूट झाल्याच्यानंतर लग्नाचा सीन लागला. लग्नाच्या सीनमध्ये ऐश्वर्या मॅडमचं लग्न होणार होतं. लग्नाच्या सीनमध्ये सर्वांनी लग्नासारखे सुंदर असे कपडे घालून तयार होते आणि शेनाई आणि ढोलनी पण सुंदर असं एन्व्हायरमेंट तयार केलं होतं लग्नाचं. सो हा शूट झाल्याच्यानंतर आमचं झालं पॅकअप. आणि गाईज, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला नक्की प्रेस करा.